प्रसिद्ध उद्योगपती अंबानी यांच्याकडून पाच कोटी रुपये साईबाबा संस्थानास देणगी. उद्योगपती अनंत अंबानी साई चरणी नतमस्तक. प्रसिद्ध उद्योजक तथा रिलायन्स उद्योग समूहाचे कार्यकारी संचालक श्री अनंत अंबानी यांनी धूप आरतीस उपस्थित राहून श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे उपस्थित होते. प्रसंगी श्री अनंत अंबानी यांनी श्री साईबाबा संस्थानकडे पाच कोटी रुपयांची देणगी डिमांड ड्राफ्टद्वारे सुपूर्द केली आहे. शिर्डी युसुफ पठाण, प्रतिनिधी, मालेगाव, नाशिक.
त्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत आहेत. आज अ, उद्योग उद्योगपती अनंत अंबानी यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. अ, संध्याकाळी अ, त्यांनी धूप आरती केलेली आहे आणि अ, साईबाबा संस्थानला जे आहेत अ, विविध उपक्रमासाठी त्यांनी अ, पाच कोटीचं डोनेशन दिलेलं आहे.
कशा
साईबाबा संस्थानच्या वतीने अ, त्यांचा या ठिकाणी अ, सत्कार करण्यात आलेला आहे.
कशा स्वरूपात हे डोनेशन दिलं आहे?
नाही, त्यांनी पाच कोटीचा जो आहे तो डिमांड ड्राफ्ट जो आहे तो अ, साईबाबा संस्थानला दिलेला आहे. अ, त्यांच्यासोबत साईबाबा संस्थानच्या अ, विविध उपक्रमाच्या संदर्भाने सुद्धा चर्चा झाली. अ, त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि आणखी जे आहे संस्थांचे कोणतेही उपक्रम असतील अ, तर त्यासाठी तुम्हाला काही गरज पडली तर आपण प्रस्ताव पाठवा, आम्ही मदत करू असं अ, त्यांनी सांगितलेलं आहे.
हिंदी एक दोन मिनिटं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.